नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातच नागपूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा खिंडार पडला आहे. राष्ट्रवादीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. तर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आगामी vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर हा प्रवेश झाल्याचं आता राजकीय वर्तुळात चर्चा उडाली आहे. त्यातच vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जवळपास सर्वच पक्षांनी मोर्चा बांधणीला तयारी केली. या निवडणुकीची घोषणा अद्यापही झाली नसली तरीही जोरदार मोर्चा बांधणी सुरू आहे. अनेक नेते मंडळाचा पक्षप्रवेश होताना दिसत आहे. असं असताना राज्यात vidhansabha निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचे सरकार राज्यात येईल असा विश्वास महाविकास आघाडीकडून व्यक्त केला जात आहे. त्याचमुळे राज्यात विविध पक्षाचे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.